शेलू गावातील शेतकरी हरिश्चंद्र भगत यांची शेलू नेरळ या रेल्वे मार्गाच्या लागून शेती आहे. 3 एकर शेतीमध्ये हरिश्चंद्र भगत हे केवळ पावसाळी हंगामात भाताची शेती करतात. मात्र त्यांचा मुलगा तुकाराम आणि शेतीची आवड असलेली त्यांची पत्नी वर्षा तुकाराम भगत या दाम्पत्याने समाजात आदर्शवत कार्य उभे करण्याचा प्रयत्न केला. तुकाराम भगत हे पत्नी वर्षा यांच्यासह गेली 6 वर्ष पावसाळा संपला की आपल्या शेतात भाजीपाला लागवड करण्याची शेती करतात. पुढील मे महिन्यापर्यंत हे दाम्पत्य भाजीपाला शेतीमध्ये रममाण झालेले असते. त्यांच्या शेतीमध्ये असलेल्या 3 एकर जमिनीमध्ये ते वेगवेगळ्या प्रकारची पिके घेत आहेत. 8 महिने वेगवेगळी पिके घेऊन रोजगार निर्माण करण्याचे कार्य हे दाम्पत्य करत आहे. स्वतःच्या जमिनीमध्ये असलेल्या बोरवेलचे पाणी हे त्यांच्यासाठी देणगी मिळाल्याने भाजीपाला शेती करणे शक्य झाले आहे. दुभत्या जनावरांसाठी मका आणि ज्वारी यांची हिरव्या चारा उपलब्ध करून देणारी शेती हे कुटुंब करत आहे. त्या हिरव्या चाऱ्याची विक्री तसेच आपल्या घरी असलेल्या गाई म्हशी यांच्यासाठी हिरव्या चारा त्यांनी लावला आहे. भगत यांनी कोणत्याही प्रकारचे तांत्रिक शिक्षण न घेता भाजीपाला शेती करण्यास सुरुवात केली होती. सध्या त्यांच्या शेतामध्ये कोथिंबीर, मेथी, पालक, शेपू, मुळा या पालेभाज्या यांचे पीक जोमात आहे. त्याचवेळी भाज्यांमध्ये टोमॅटो, वांगी, गवार, घेवडा, भेंडी, गाजर, काकडी यांचे मुबलक पीक उपलब्ध आहे. हा सर्व भाजीपाला आणि पालेभाज्या यांची विक्री करण्यासाठी भगत कुटुंबाला कुठेही बाजारपेठ शोधावी लागत नाही. त्यांच्या शेताबाहेर शेलू स्टेशन असून दररोज संध्याकाळी ताजी भाजीची विक्री आपल्या शेताबाहेर हे कुटुंब करत असते.
आमच्या शेतामध्ये अशी ताजी भाजी मिळते बोरिंगच्या पाण्याने. गेली 6 वर्ष झाली आम्ही ही पालेभाजी तसेच फळभाजी तयार करतो आणि संध्याकाळच्या वेळी इथे स्टॉल लावून विकतो.
कुठल्या कुठल्या प्रकारची पालेभाजी या ठिकाणी लावली तुम्ही?
सर्वच पालेभाजी तसे मेथी, पालक, मुळा, शेपू, माठ, घेवडा, फळभाजीमध्ये भेंडी, घेवडा, गवार, टोमॅटो, वांगा, कोबी हे एवढे सर्व असतात.
कोण कोण असतं इथे काम करायला? म्हणजे तुम्ही पूर्ण कुटुंब असतं का तुमचे? किती जण असतात?
आम्ही तिघे जण, कधी कधी तिघे जण तर कधी दोघे जण. आम्ही नवरा बायको, माझी मिसेस वर्षा आणि मी.
किती तुम्हाला तरी पण एक उत्पन्न अंदाजे किती उत्पन्न भेटतं याच्यात?
उत्पन्न असं दिवसाला 4-5 हजाराचं उत्पन्न होतंय.
महिन्याकाठी किंवा असं?
लोकलमधून कामधंदा करून उतरणारे नोकरदार वर्ग हा त्या भाज्या खरेदी करण्यासाठी गर्दी करून असतो. त्यामुळे कल्याणचे बाजारात जाऊन भाज्या विकण्याची गरज या कुटुंबाला वाटत नाही. त्याचवेळी ताज्या आणि सेंद्रिय खतांवर पिकवल्या जाणाऱ्या भाज्या खरेदी करण्यासाठी दररोज गर्दी असते. Karjat Liveसाठी महेश भगत, नेरळ.